नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बावीस तारखेपासून ते तेवीस तारखेपासून एकदम खूप असे उष्ण अति टेम्परेचर राहणार आहे. सूर्य एकदम खूप आग होतोय. कारण शेतकरी मित्रांनो, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी मराठवाड्यात एक्केचाळीस अंश ते बेचाळीस अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे आणि नागपूर साईडला म्हणजे विदर्भ साईडला चौवेचाळीस अंश ते काही ठिकाणी पंचेचाळीस अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. त्यामुळे सूर्य सूर्य एकदम खूप असे एकदम उष्ण असे तापमान आहे. उष्ण आणि दमट म्हणजे एकदम उकाड्याचे, खूप ऊन आणि उकाडा, असह्य उकाडा असे सध्याचे वातावरण हे जवळजवळ शेतकरी मित्र एकतीस एप्रिल पर्यंत आहेच. परंतु मे महिन्यात देखील दोन मेला देखील चांगले जोरदार असे उष्णतेची लाट आहे. दोन मेला थोड्याफार प्रमाणात दोन मेला उष्णतेची लाट ही कमी होते, परंतु एप्रिल आणि एक मे पर्यंत विदर्भ आणि नागपूर तसेच मराठवाडा या भागामध्ये अति उष्ण असे तापमान राहणार आहे. सूर्य सूर्य आग ओकणार आहे, त्यामुळं उन्हाचे टेम्परेचर हे जास्त राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, सध्या दोन तारखेपासून परत टेम्परेचरमध्ये थोडी घट होण्याचा अंदाज आहे. टेम्परे दोन तारखेपासून दोन मे पासून विदर्भ साईडला थोडीफार टेम्परेचरमध्ये घट घट होत आहे, परंतु मराठवाड्यात आणि तिकडे पाहिला असता मध्य महाराष्ट्रात टेम्परेचर हे व एक अंशाने कमी होणार आहे, परंतु विदर्भ साईडला दोन अंशांनी दोन अंशाच्या फरकाने टेम्परेचर राहण्याचा अंदाज आहे. परंतु परत ते टेम्परेचर चार तारखेपासून परत टेम्परेचर वाढण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्र, पाच तारखेला परत टेम्परेचरमध्ये वाढ होत आहे, कारण मध्ये एक ते चार या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्या प्रभावामुळे आणि काही ठिकाणी पावसाची देखील शक्यता आहे. परंतु परत पाच तारखेपासून टेम्परेचरमध्ये खूप मोठी वाढ होणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात तसेच मध्य महाराष्ट्र देखील खूप असे टेम्परेचर राहणार आहे. चौवेचाळीस अंशच्या आसपास हा टेम्परेचर राहणार आहे. तरी या जिल्ह्यामध्ये पुढील एकोणतीस आणि एप्रिल या दरम्यान, एक मे चार सहा मे या दरम्यान पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, विदर्भ साईडला विदर्भ साईडला असे खूप मोठे पावसाळी वातावरण तयार राहणार आहे आणि ते चंद्रपूर, बांदा चंद्रपूर या ठिकाणी काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे एकोण एकोणतीस तारखेला भंडारा, गोंदिया या भागामध्ये. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र एकोणतीस तीस तारखेला देखील काही भागात विदर्भ साईडलाच नागपूर, गोंदिया, चंद्रपूर भंडारा या ठिकाणी एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे विदर्भ साईडला. आणि मराठवाड्यात वातावरण काही जिल्ह्यात ढगाळ राहणार आहे. लातूर या भागामध्ये थोडंफार प्रमाण ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. तसेच नांदेडला देखील वातावरण ढगाळ राहून पावसाची शक्यता तीस तारखेला आहे. तसे पाहिलं असता शेतकरी मित्र, तसेच एक मेला लातूरच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि जवळजवळ हे वातावरण एक मे एक मेला विदर्भ साईडला ढगाळ वातावरण राहून पावसाची शक्यता आहे. तसेच एक मेला तीनच्या टायमाला सोलापूरचा काही भाग, तसेच जळगाव, अकोला या भागामध्ये ढगाळ वातावरण स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच नाशिक, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भ साईडला एक तारखेला देखील पावसाची शक्यता आहे. हे प्रमाण शेतकरी मित्र दोन तारखेला देखील त्याच प्रमाणात राहणार आहे. विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण राहणार आहे चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये आणि नाशिक नाशिक, पुणे, सांगली या भागामध्ये ढगाळ वातावरण राहून पाऊस पडण्याची शक्यता दोन तारखेला आहे. आणि मराठवाड्यातील भागामध्ये वातावरण हे कोरडे राहणार आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे. टेम्परेचरमध्ये वाढ ही राहणारच आहे. आणि चार तारखेला देखील नाशिक, पुणे, सांगली या भागामध्ये पावसाचे वातावरण आहे. तसेच नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये देखील तीन तारखेला पावसाचे वातावरण आहे. परंतु मराठवाड्यात कसल्याच प्रकारचे वातावरण पावसाचे नाही, फक्त ढगाळ वातावरण आहे, नॉर्मल ढगाळ. तसेच चार तारखेला देखील विदर्भ साईडला ढगाळ वातावरण राहणार आहे आणि नागपूर या ठिकाणी नॉर्मल कुठेतरी पावसाची शक्यता आहे. परंतु नाशिक, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडण्याची शक्यता चार तारखेला हे एशियन मॉडेल देत आहे. तसेच शेतकरी पाच तारखेला पाहिलं असता सांगलीच्या काही भागामध्ये फक्त नॉर्मल पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भात वातावरण हे कोरडे राहणार आहे. फक्त चंद्रपूर साईडला वातावरण ढगाळ राहून नॉर्मल पाऊस पडू शकतो. तसेच सहा तारखेला पाहिलं असता फक्त चंद्रपूर या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि त्या ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. तसेच सांगली आणि पुण्याच्या काही भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. मराठवाड्यात वातावरण कोरडं राहणार आहे आणि टेम्परेचरचा भाग हे अति जोरदार टेम्परेचर राहणार आहे. त्यामुळे आपल्या शेतातील काही कामे असतील ते सकाळी शेतकरी मित्र दहा वाजेपर्यंतच करावेत आणि पाचच्या नंतर शेतातील कामे करावेत, कारण सध्या टेम्परेचर हे खूप धोकादायक आहे. तरी आपण आपली जनावरांची आणि स्वतःची काळजी घेणे खूप आवश्यक आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ योग्य जर वाटला तर आपला व्हिडिओ हा फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.